नक्कीच बाईने गेला होता पण आणला आणि या ठिकाणी बघू शकता.
तो हाय, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे एक नवीन ब्लॉगमध्ये. ना आज अख्खा दिवस घरानं म्हणजे काय बाहेर पण गेलो नाही का काहीच नाही, झोपून होतो. आज असंच कंटाळा आले तर बघू शुभम घर आहे का, त्याला फोन करतो. बरं जाऊ चल काय तरी, बरेच दिवस झालं काय गेलो नाही, त्याला भेटलो पण नाही जास्त. तर बघूया भेटतो त्याला फोन करतो, बघू येते का नाही. अरे येऊ कोण आहे? अरे मीच आहो. तर तुम्ही पाहू शकता माझी फेम आणि महाराजांची प्रतिमा. आज असाच घरा नव्हतं, कंटाळा आले तर असा काय करू काही नाही, मला समजत पण नाही. चालेल येऊ कोण आले माग
अरे भाई मी हो, मी हो, मी हो. चल चल जाऊ चल.
बराच काही बी करून आले तर गुंडू मिंडून आले.
अरे भाई म्हणजे कसा उन्हान तर मी काला पडतो मग रातचे पण दुली तुम्ही ब्लॉग म्हणजे ब्लॉग चालूच केलेला का तुम्ही पहिल्यापासून?
रात पडले, रात रात पडले तरी बोलते उन्हा मी काला पडतो ना या करतो. अरे असाच जरा चालू ठेवले.
हा करे चल चल आता आपण काय जावाचा प्लॅन काय काय काय
जेवायला नाही तर mall ला जाते का?
जेवायला नको दररोज तर आपण घरामून जाऊ तो जसं काय mall ला जाऊ चल आता न मग mall ला तो काय का
ह्यो तयारी बियारी बुट्टा बिट्टा घालून आले ना, खतरनाक माणसान.
अरे चल
पाच मिनिटं लागलो फोन केला लगेच आयला, मला वाटलं नव्हता येशील.
बघू चल जाऊ चला mall ला. मी पण किती दिवस बरं झालं जे गेलो नाही ना, आता जाऊ चल बघू चल मजा करू जरा आपण
चला आता भेटूया आपण, आता निघता तेव्हाच, कारण की आमची ट्रॅफिक बिफिक डेंजर.
mall ला. mall ला बघा भाई आमची कशी मजा असते तर तुम्हाला बघायला भेटेल पूर्ण आशिया खंडामधला सर्वात मोठा mall विवियानाला जाऊ.
विव्यानाला विव्याना mall मध्ये
आशिया खंडामधला सर्वात मोठा mall तुम्हाला बघायला भेटेल. तर पूर्ण दाखवायला आम्ही प्रयत्न करू, पण चला आता बघूया.
चार्जिंग नाही, वीस टक्के चार्जिंग आहे तरी प्रयत्न करू.
चला चला भाई पॅन्टसाठी
चला बाय. एक किलो धूल खाऊन पोहोचल्या शेवटी mall मध्ये आम्ही.
चला चला आता तुम्हाला दाखवतो mall मध्ये काय काय नवीन आलेलं आहे आता बघूया.
हातपाय बीत पाय धावला जरा. हे काय करते
अरे उल्हास झालतो, उल्हास चुकी झाला.
त्याला पोरींचा भारी आहे नाही, केस बीस ओलं झालं यानं टाकायचं.
हा पोरींचं केस ओलं झालं तर डायरेक्ट याच्यानं टाकायचं, हे ड्राईव्हची गरज नाही, डायरेक्ट सुटली.
हा ना, चला आता निघता काहीतरी खाऊ आपण. आता mall मध्ये एंट्री झाले, लागले पक्की भूक. तर स्टारबक्स पिवायची, स्टारबक्स बिरबक्स नको, आपण पहिला काहीतरी खाऊ, पहिला पोटाचा बघू नंतर दुसरा काही.
खाव खाव काहीतरी खाव. तुम्हाला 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 आता दाखवतो आम्ही mall मध्ये कसं काय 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 आहे. पूर्ण आशिया खंडामध्ये सर्वात मोठा mall आहे. तर आम्हाला आता फिरता फिरता नको नको होईल, आमचे पाय दुखतील पण mall संपणार नाही. तरी पण आम्ही दाखवू दाखवू तुम्हाला.
आज अख्खा mall एक्सप्लोर करून टाकू.
आता पण स्टारबक्सचा लोगो दिसले तर मला आता काही समजत नाही भाई.
नाही स्टारबक्स नाही आज पिवायचे आपण, आपण मॅकडीन जाऊ, स्टारबक्स बिरबक्स नको.
माझ्या माझ्या तोंडा पाणी माझ्या तोंडा माझ्या तोंडा पाणी यायला लागेल भाई.
बघू नको तिकडे, बघू नको.
भाई जावायला लागल एकदा जाऊ जावंच काही पण झालं जावं. ही मशीन बघ भाई, ही मशीन बघ इकडं बघ भाई. साफ करायची टेक्नॉलॉजी आपली इंडियाने कवडी टेक्नॉलॉजी पुढे गेले तरी पण आपल्या देशाला नावं ठेवतात काही लोक. हा एवढा मोठा आपला देश आहे, कुठून कितपर्यंत
दोन तीन मैत्रिणी भेटल्या शुभमच्या युट्यूबच्या फॅन, जुन्या फॅन भेटल्या. फोटोशूट झाला त्यांचा. फोटो माझ्यानंच काढला म्हणून काही त्यांचा व्हिडिओ करू शकलो नाही आपण, इथे ब्लॉग मध्ये पण टाकला असता. तर आता काहीतरी मी फक्त मस्ती म्हणून बोलत होतो का पाचशे झाल्या बाहेर देशात जाऊ तर असा काही नाही, पण नक्की मी मनाव घेतलं तर हजार झाला ना तर शंभर टक्के जाऊ.
चला खाऊ ना. नाही नाही
तुम्ही लवकर हजार करा तर जाऊ आपण.
आजार करा भावांनो आणि आपल्या भावाला सपोर्ट करा नक्कीच. तुम्हाला आता पूर्ण जग दाखवायची ताकद ठेवलेली आहे भावानी, तुम्ही करा त्याला फेमस पूर्ण.
बिलकुल नाही, जग बिग नाही, पण ना मी जस्ट मस्ती म्हणून बोललो का पाचशे झाल्या बाहेर देशात ब्लॉग बनवू, पण तुम्ही खरं खरं आवरी लवकर केलं, मला वाटला पण नव्हता.
आम्ही जग यो बघ आणि आणि या ठिकाणी नावांची पोरा भेटलेली आहेत नक्कीच.
शाळेला स्टार बस तुम्ही नावा वगैरे लावले काय? आमच्या गावचे रील स्टार येतीच पाटील आम्हाला भेटलेले आहेत.
बघू शकता सोम बघू शकता, हर्षल शिवारी, कुशल पाटील आणि शुभम.
अरे माझी ओळख सांगेल काय?
हा कोणाला घेऊन घालता रे तू?
म्हणजे काय मांड्याला मांड्याला चार मध्ये
आताच आताच आता सिक्युरिटी आम्हाला आताच आम्हाला सिक्युरिटी सांगून गेला का व्हिडिओ अलाउड नाही, फोटोच करायचा, तरी आमच्या अंगात आवरा माझा आहे का, आम्ही तरी व्हिडिओ बनवतो बाई.
बघू शकता तुम्ही, चौका आहे चौका.
काय बोलायचं आता, केस लागत होता, काय बोला तरी बा बनवू, तुमच्यासाठी बनवतो. आवरा लक्षात ठेवा, तुमच्यासाठी फक्त. आता आपण बघू शकता भाई आज तापलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी आज मॅकडोनल्डवर झोल घेतलेले आहे. आणि बघू शकता आता खूप सज्जन माणसासारखा चालत आहे तो नक्कीच. चला आता भूक लागलेली आहे तर जरा काही ते खाता, नंतर तुम्हाला अख्खा mall दाखवत आहे, mall दाखवत आहे अख्खा.
पहिला खाऊ नंतर बोलू. स्नॅप मुले साफ माझा बर्गर थंडा झाला, जेवायला नाही भेटला तरी चालेल, यांचा पहिला स्नॅप निघलं पाहिजे.
बाई स्नॅप महत्वाचा आहे.
हा काना बिना लांब पहिला स्नॅप का.
तुझा का नाही ते तुझा कंडा येईल मग नंतर बोलू नको.
हा स्नॅप बीप मारल्यावर बघू शकता यांच्या डोक्यात लाल लाल टोप्या दिसतात.
mall मध्ये
बघ ना नुसतं क्रिसमस सगळं काही बी केले र.
आम्ही आलो आताच आणि सगळ्यांची डोक्यावर लाल लाल टोप्या आम्ही करतो काय आहे काय त्यांची क्रिसमसचा म्हणजे एवढा मोठा सेलिब्रेशन करतात. आम्हाला एवढं वाईट वाटते की आपल्याच देशामध्ये, आपल्याच महाराष्ट्रामध्ये, आपले हिंदू सणांमध्ये कोणी काय एवढं करत नाही, एवढं ही लोक बाहेरच्या.
बोलला तू आता आपलीच लोक बघ आपल्या पोरांना सांता क्लॉज बनवून पाठवतील.
हा ना
रामनवमी आल्यावर का राम बनवले का त्यावेळी?
नाही. आणि कृष्ण जन्माष्टमी आल्यावर कृष्ण बनवले का त्यावेळी? नाही ना.
नाही ना र.
मग आपलीच लोक का, आपलीच लोक त्यांची सण आल्यावर का तसा बनवतात? ते लोक बनवतात का आपल्या सणांमध्ये काय बनवतात का? नाही ना. मग आपणच का याच्याच मुळे आपला धर्म मागे राहिलेला आहे, हिंदू धर्म आपला याच्याच मुळे मागे राहिलेला आहे.
अरे अगदी बरोबर बोललास तू.
आपण आपण
आपलीच लोक आपली संस्कृती विसरत चालल्यात. गरीब असो किंवा श्रीमंत, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे.
आपण बरोबर. मग ते आपणच आपल्या धर्माला खाली लेखत चाललोय. अरे कुठे होता आपला सनातन धर्म तुम्हाला माहित आहे का? सनातन धर्म म्हणजे ज्याची ना आधी आणि अंत आहे असा सनातन धर्म आहे, पण तुम्हाला त्याची माहिती नाही. लहान लहान मुलांना आता आपली माहिती द्यायला पाहिजे. पहिला अकबर बिरबल यांच्या माहिती देत होतो आपण सर्व पुस्तकामध्ये, पण कधी छत्रपती शिवाजी महाराजांची माहिती नाही दिली, महाराणा प्रतापाची माहिती नाही दिली. पण तुम्ही आता नक्कीच ह्यो आपला धर्म जसा आपला पुढं जात चाललेला आहे तसं तुम्ही पोरांना पण शिकवा आणि सांगा का आपल्या धर्माची किंमत काय, महत्व काय.
काय हा ना,
आता आम्ही खरंच mall आलेलो ना, एवढं म्हणजे वाईट वाटते ना का इथं आपलीच लोक
ते सीन पण नाही त्याच्यासाठी तुम्हाला दाखवलं आम्ही का ब्लॉग मध्ये दाखवू, हे ते दाखवण्याची इच्छा पण होत नाही का आपलीच लोक त्यांचे धर्माचं पालन करतात.
नक्कीच
असं नाही सांगायचं का दुसरे धर्म पण या, ज्यांचे ज्यांचा धर्माचा अभिमान पाहिजे. आपण पण आपल्या धर्माचा कधी जयकार करताय का?
हा ना, टिकली लावायला खास करून खास करून टिकली लोक लावायला बघत नाही.
अर्धे लोकांना टिकली लावायला पण लाज वाटते. अरे टिकली काय स्वाभिमान आहे आपला.
त्यांना वाटते आता टिकली लावणं म्हणजे मॉडर्न जमाना. अरे मान्य आहे मॉडर्न जमाना आहे, पण आपण आपला, तुम्ही मला सांगा दुसरे धर्माचे लोक त्यांचं त्यावेळी जो वैशाख असतो, त्यांचा जो वस्त्र असतो का काय म्हणा, त्यावेळी ते त्यांचं सोडतात का नाही ना, त्यांचं काय पण असलं त्यावेळी बरोबर. आपलीच लोक खूप पुढे निघायला बघतात. अरे जा प्रगती करा, पण आपले संस्कृती नका ना विसरू, असं माझं म्हणणं आहे.
हा ना, तर जाऊन दे चल, या विषयावर जवळ बोलू जवळ कमी आहे.
तुम्हाला जास्त काही नाही बोलत, नक्कीच मोठं पण ये बरोबर,
आपण एवढं मोठं पण नाही का आपण बोलू शकतो. जे आमच्या मनाला वाटते ते बोलतो, बाकी तुमची इच्छा, ज्याला आवडेल ते लाईक करा, नसेल आवडत तरी पण लाईक करा तुम्ही.
पण नक्कीच. आणि आणि माझं म्हणणं आहे येत्या क्रिसमसला आपल्या मुलाला सांताक्लॉज न बनवता शिवाजी शिवाजी महाराज बनवा किंवा वासुदेव बनवा, कारण की वासुदेव आता तर आपल्याला बघायला पण भेटत नाही.
वासुदेव बनवा.
आपलेच लोक त्याला म्हणजे नावं ठेवून ठेवून त्याचा मजाक उडून उडून ना काय बोलायचं आता,
हा ना. अरे पहिला देवाला म्हणजे धान्य बिन्य दिल्यावर किती म्हणजे आशीर्वाद भेटायचा, काय भेटायचा. आता जगला म्हणजे ते बघायला पण भेटत नाही.
तेच आता खूप वाईट वाटते. इथं mall मध्ये येऊन तरी मॉडर्न बना रे, पण mall मध्ये येऊन पण आता एवढा म्हणजे ओव्हर झाला, आपली पूर्ण आपलीच लोक आपला धर्म विसरून चाललेले आहेत.
हा ना, तर जवरा बोलू तेवढा कमी जास्त आहे.
चला
आता तर स्टारबक्स तरी पिऊ चल.
लोक आता टिकली लावायला पण लाजतात, मॉडर्न बनायला चालले ना. अरे बना मॉडर्न तर बना, पण आपला धर्म नका ना विसरू.
हा ना.
ते लोक ते लोक त्यांचं बघा कसं वस्त्र काय कपडे घालतात, तेव्हा त्यांच्या धर्मानुसार घालतात. आपली लोक आता खूप मोठी झाली.
अरे पण म्हणजे केव्हा तरी बघले का त्यांचं लोक आपल्या धर्माला फॉलो करतात.
हा
भले म्हणजे दोन तीन टक्केच लोक असतील का ते करत आहेत, असं नाही का कोण करत नाही, करतात पण अर्धीच लोक करतात.
एकदा एकदा इस्कॉन मंदिरला जाऊन बघा कशी बाहेरची लोक पण हरे कृष्ण हरे रामा करत करत कसं फिरतात आणि मग नाचतात.
हा ना.
आपली लोक खूप मागे राहिलेत, कारण की आपला धर्म लोकांना अजून समजला नाही.
अरे आपले लोक काय ते नवीन करायला गेलं ना तर आपलंच लोक त्यांना पाठीमागे खेचतील ना. ते जर बिजा कोण करत असेल ना त्याची वाह वाह कर, जय जयकार करतील.
तेच ते काय बोलायचा, सुधरा रे सुधरा, हिंदू जागा हो.
आता तरी किडिंग, जे तुम्हाला वाटते ते तुम्ही करा, आमचं मनोगत आम्ही व्यक्त करतो. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर सबस्क्राईब करा, पण काहीतरी करा.
चला आता चला
तुम्ही घरा पोहोचाल का? एक तास झाले इकडे तिकडे फिरता बस.
आयटम आले येतीची
येते बाई स्टार आहे, जा जा त्याचीच हवा आहे. आज पंधरा मिनिटं लेट दिल्या गोख्या, आधीच टाइम झाले नाही, नुसतं टाइम वर टाइम करत आला.
आणि नक्कीच बाईनी थकलेला होता पण आणला. आणि या ठिकाणी बघू शकता
ती तुला पहिला स्नॅप मारायला लागेल, तुझा काही काम पण नाही, मारून दे स्नॅप.
स्नॅप करायलाच लागेल ना भाई.
इथे बर्फ साफ विचलं. आता आमची कॉफी खपत आली नाही, येवांग ते आवरे पैशा बोलले जेवलो असतो. यात जर पहिला चांगला असता तर पैसे वाचला असता आपलं काय तरी, जेवलं पण असतो.
मग काय आता काय बोलायचं, जाऊ दे जरा सवय झाली आता सुरुवाती, काय करायचं.
हा ना, आता कसा पैसा आहे ना चालू, तर काय करीन ना काय नाही.
काय बोलते?
पोरीच्या नादान सगळा विसरले, मोबाईल बिबाईल चष्मा बिस्मा विसरून गेलेला.
पहिली गोष्ट योच विसरलेला नाही, याच्या हातात मनात भेटलेला आहे.
नाही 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 नाही, सगळा तू विसरले. आता माझा नाव घे, मना बदनाम करत, ठीक आहे ना?
स्टार स्टारबक्सची कॉफी याला चढली चढली दारू सारखी, म्हणून तो आता सगळा विसरला. जाऊ दे, पण भेटला आम्हाला.
नाही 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 नाही. पण आता निघ जाऊ घरात आता अजून काय करते?
नाही, जरा फिरूया आपण, बघूया मज्जा करू.
अजून तर तुला खेळणी तरी खेळवतो, चल फन सिटी मध्ये.
बंद झाला, बंद झाला, दाखव दाखव, बंद झाला, बंद झाला.
याला खेळवायची इच्छा होती माझी, पण आता बंद झाला.
नाही तर आम्ही खेळलो होतो नक्कीच, लहानपणी नाही खेळलो, आता खेळू.
नशिबाची साथ पण नाही
पण गेला खपला.
आपला. आणि असंच या
हे पण आता आपण mall सगळा सुना सुना झाले एकदम, कोणी दिसत नाही.
कोणच नाही ना, सगळं गायब झाले.
हा ना, छान. तर आम्ही आता चाललेलो घरात.
काम
आम्हाला हे भाईने आरिवला ना, तो सांगते भाई गाडी जे आता आता काय बोलत, आमच्या जमिनीचं वारसा टाकलं ना, आता काय गाडी घ्यावं लागते का? वारसा टाकले चायनी आपण घेऊ ना गाडी म्हणून सगळा mall इकडे जेव भाई. ब्रँड ब्रँड आगरी कोल्यांचा ब्रँड आहे ना सगळा, अख्ख्या जमिनी इकडे, ही जमिनी पण आमच्याच. आणि इथं जिथं mall बांधलेला आहे तिथं भाई राडा करू सगळा.
चला जरा ओव्हर आमचा झालेला आहे, असं तुम्हाला वाटत असेल ना, काय बोलू आता, ऐसाच आहे आमचा.
भाई पहिला पहिली गोष्ट म्हणजे ह्यो आवरा आशिया खंडातला सर्वात मोठा mall आहे ना, तो पण आमच्या आगरी कोलींच्या जागेवर होतं. म्हणून सांगता आमच्या नादाला लागू नका ना, काही करू नका म्हणून.
आता आता mall बिल सगळं बंद झाले, दुकानं बिकानं बंद झाले.
अरे भाई हे बघ, लाल लाल चंद्र दिसतात वरती बघ, चंद्र नाही का?
चंद्र नाही द्या.
हा इला काय बोलत त्याला. आता आम्ही जात आहो, थकलो आम्ही पण अर्धा पण माल mall फिरून नाही झालो, कारण जाम मोठा mall आहे. थकलो ना, आता mall बंद झाला. त्यावेळी सांगताना जा आता घरात, आम्ही चाललो घरात.
बंद.
आता
तर चला आजचा हा ब्लॉग आपण इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्कीच करा.
लाईक करा, सगळा करा, सगळा करा.
गुड नाईट, राधे राधे, जय श्रीराम.
गुड नाईट, जय श्री कृष्ण, जय श्रीराम, दोन्ही पण बाय.
दोन्ही पण.
आणि आता हे mall बंद झाले ना, ही काय चालली?